नमस्कार मित्रांनो, इकडे चालू कुट्टी करायची. पप्पाने पेला होत्या कुट्टीमध्ये, मी समोर असा कुट्टी ओढून घेतोय. आता जनावराला खायला ठेवून घ्यायचे. कुट्टी तर करायची झाली. खा. इकडं वासराला ठेवलंय खायला. हरण्या बी कसा निवांत बसलाय, एक पाय पुढं आयटीत. चल बाबा पाणी पिये, पाणी आणले. हरण्या, अरे आईने पाणी दाखवलं वाटतं अगोदरच, पाणी पित नाही म्हणजे. पी ना हरण्या, उठ हरण्या, पाणी. तेव्हा लालीला दाखवून बघतो, जर लाली पेली तर ठीक आहे, आणि जर नाही पेली लाली तर मग समजायचं की आईने पाणी दाखवलेलं आहे अगोदरच, म्हणजे पाणी पिलेत अगोदरच. लाली पाणी, उठ, थांब, हम्म. धर पी. हम्म. पाणी दाखवलं अगोदर, मी पाणी आणल्यामुळे सगळेच उठायला लागले. नाही पे नाही पेत लाली बी पाणी. चिमन आरामात बसलाय. सर्जेराव आराम धर.
दुपारी गाया सावलीला आल्यात. आता जवळ चरायला असतात ना गाया, तर त्याच्यामुळे मग दुपारी इथं घरी येतात सावलीत. आणि बाहेर जरी असले ना तरी झाडाच्या सावलीत थांबतात. जरी लांब चरायला गेले ना तरी मग दुपारच्याला झाडाच्या सावलीत थांबतात थांबत्यात बसतात, कारण की ऊन लय पडते ना आता. आणि सरजा लागला बसायला. चिमण्या कुट्टी नीट खाल्ली नाही राव तू. चिमण्या काहीच नीट खात नाही. हरण्या पाणी पिलं नाही. शेतातलं पण काय काम नाही. बघू दुपारून बटाटे काढायचेत का, कारण दुपारपर्यंत तर शेतातलं काय काम नव्हतं, जनावरांचंच काम बघितलं. तर दुपारून बहुतेक बटाटे काढायचेत वाटते. आता बोलून बघतो पप्पांना, बटाटे काढायचेत का नाही दुपारून. बाकी आता मी बी घरात जाऊन बसतो. चला आता चार वाजलेत, आम्हाला जायचं कामाला. आम्हाला म्हणजे बैलाला आणि मला. उतर खाली चल. त्याचा खायचा टाईम झाला की घावणीत पाय ठेवतो, असं करतो सरजा. त्याला तहान लागली खायचं असलं ना मग घावणीत पाय ठेवतो. पण चिमणे आपला शांत आहे. पलीकडे थांब, सोड दी. चल चिमणे. आता पप्पा हे गावरान जनावर चरायला सोडतील. चिमणे चल, कारण की आता ऊन कमी झाले ना, त्यांची जायचा वेळ झालाय. बैल झुपले, बळीराम हाणायला चालू केला. पाच सहा साऱ्या बी काढल्या बटाट्याच्या. बटाटे असे निघतात बर, एवढे काय जास्त निघत नाहीत राव. आपल्या घरापासल्या शेतात काय झालं बटाट्याला जास्त निघतच नाहीत का. बटाटे झाली बी होते पातळ ही, आणि साईज बी लई मोठी नाही, आपली नॉर्मल साईज आहे. कलर छान आहे बरं का बटाट्याचा, पण साईज नॉर्मल आहे, मोठी साईजचे बटाटेच नाहीत. बघा हे असे काटून किती मोठाले बटाटे होते, मीडियम साईजचे असे होते आणि लई मोठाले बटाटे होते. हे बघा हे असे, पण हे तर खराब झाले बटाटे, काळं पडले, किडले बी इथं. हे जाऊ द्या, हे आपण घेत पण नाहीत, हे असले फेकूनच देतो तिकडं. परत हे बघा हे बटाटे पण चांगले नाहीत राव, लयच कमी बटाटे निघलेत आपल्याला घरापासल्या शेतात. तर चला आणखीन एक लाईन काढून घेतो. आई भैया आहेत बटाट्याकडं, मी ह्यो घास घेऊन जातो बैलाला. बैल इथं घासाच्या बाजूलाच बांधलेत, तर बैलाला घास टाकून घेतो. काही इथं टाकतो चिमण्याला, पलीकडं सर्जा, सर्जाला टाकतो इथं. इकडे चल हो की बस. ता बसवून ह्यांना एवढाच घास, परत रात्रीच्याला भुसा टाकीन संध्याकाळी. ही चिमण्या इकडं.
इकडं पिल्ल्याला टाकलाय घास. ही गंगा आज लवकर चरून आली, तर त्याच्यामुळे मग भैयानी इथं बांधली लवकर. म्हणजे हे आपल्या बाकीच्या गाय इकडं हौदावर पाणी प्यायला आल्यात. मी इथं भुईमुग खाऊन आहेत ना, म्हणून इथं थांबायला आलोय. बाकीच्या अरे गेल्या शेजाऱ्यांच्या शेतात गाया बिना ऐकतच नाही. मोत्या चला आता ह्यांना मध्ये बांधून घेतो. हे शुभश्री चल, शुभश्री हाय. तर आले सगळे जनावर. तो ती सीता रस्त्याने चालली रे बाबा, लय बेजार करते. हे काबरी घासाच्या रान थोडी मी मका काढून आणली. ही मका आपल्याला घरी खाण्यासाठी आणली, म्हणजे पूर्ण मका नाही आपण खाणार आहे जर कणीस, पण मकाचं जर कणीस काढलं ना तर मग फक्त झाडच उरत आहे इथं आणि झाड मग वाळून जाईल. त्याच्यामुळे आजी मला म्हणली जेवढे कणसं खायचेत तर तेवढे झाडच काढून आण. तर त्याच्यामुळे मी हे एवढे झाड काढून आणलेत. ह्याच्यातले काही कणसं खायला होतील, जेवढे चांगले कणसं आहेत ना, म्हणजे कवळे जास्त निभार नाही किंवा जास्त कवळे नाही, भाजण्यासारखे जे कणसं आहेत ना तर ते आपण खाऊ, म्हणून मी पूर्ण झाड आणले आजीने सांगितल्याप्रमाणे. चला आता बैल तर इकडंच आहेत, मी बैलांना घास खायला टाकलाय ना तर त्याच्यामुळे बैल तर इथंच घास खातात. आणि दिवस पण मावळलाय. आता जातो घरी, कणसं घेऊन जातो घरी, मग परत बैल न्यायला येतो थोड्या वेळाने. आता तर बैल खात्यातच, एक दहा पंधरा मिनिटांनी त्यांना न्यायला येतो बैलांना. चिमण्या इकडे चल, चल आता घरी जायचं, चल ये ल- ये लवकर. तर घरी जायचं आपल्याला. थांब बाबा.
तवर तू सारा सारी कर बाळा.
बर
इजत.
खाली पडलेले जाळावर टाकू ना,
अलीकडे वाढायचं
कॉटकनी का टाकायचं ग?
बा, टाकायचं नाही, अलीकडे वाढायचं खाली पडलेलं आणि पुन्हा टाकायचं.
हाव बर थांब ना आता, हाय लागती कमी होती जाळ थोडा. हे, हं.
पाणी सरपण पुन्हा टाकू एकदा उचलून, काय करू सरपण हे
ह्याचा हारच पडला नाही कंस भाजायला.
पाला होता ह्याला.
इकडे चालत आपले मकाचे कणस भाजायचे, बाहेर भाजतात आपण. सरपणच कमी कमी पडलं. मी काय म्हणतो, सरपण लय पाहिजे होतं का नाही का?
हो.
नाही.
तुराट्याचं झाड उघायला पाहिजे होतं इथलं.
पोळं नाही बाळा, नाही पोळी ती.
नाही का?
हो, हेच काटक्यावर भाजली, निबार काटक्यावर भाजली. कुठे टाकलं ना काटू काय येत?
<laughs>
कामाचं टायमाला काय करतो?
काय काय ग, हुरडा सुद्धा खाल्ले नाही ती यंदा कुणी.
काय ते खरं. तर इथं पाटी आणू काय कणसं ठेवायला आत्या?
नग इथं जागा असती चांगली रानातली, त्याला काय होतंय रे?
कामाच्या टायमाला नाही तुम्ही रात्रभर.
आमचं खेळ असे की माग खेळ की माग इथे एक आहे
काहीच खाया भेटाना म्हणते, नुसते कामच करीत येत लोक.
आणि तिकडे एक. थांब थांब, मी घेतो ते, मी घेतो थांब.
पळण पळण बाळा, पळण. खात असा निधुळा रानात आहे.
हम्म हो, आम्ही चार पाच दिवस झाला खातात की.
रानात आहे ती. रानात असल्यावर खातय.
हो, मी शिजवायला आणले होते दोन तीन दिवस, मागचे तीन दिवस सलग आणले होते.
हं.
असले मी आणत असतो लक्ष करून. मी नाही आणले तर मग कोणी नाही आणत.
हं. बोलत आहे
इकडे चालत आपले कणस भाजायचे.
जोड सगळं झालं काढायचं.
हो.
हे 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 बुरकट कंस झाले ते सार बुरकट.
मग आता बसतील की हारावर ह्याच्यावर.
लय पाळा काढ लागायची.
हम्म लय पाला काढण्यात आला बघ.
मग काय चांगलं नाही लागायचे आता.
लागते न, चांगले लागते.
थेट भाजते, दूर निघून जाईल, त्यांना हारावर ठेवू आपण. भाजला धर, तुला काय तो संगीता.
वर कंस टाकावं लागतं.
अगं सरपण उशीर आणलं मी.
हा, सरपण उशीर आणलाय. मग काय उपसून घेऊ काय?
ठीक आहे.